Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदचे सन्माननीय आमदार, बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी आणि आमचे सहकारी मित्र प्राध्यापक राम शिंदे सर, पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय गणेश तात्या भेगडे, किसान सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे सहकारी वासुदेव नाना काळे, पृथ्वीराज बापू जाचक, अविनाशजी मोठे, तालुक्याचे अध्यक्ष आणि ह्या व्यासपीठावर असलेले, माफ करा, सर्व सन्माननीय पदाधिकारी, बोरीगावच्या इतिहासामध्ये माझ्या 30-35 वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये याच व्यासपीठावरती अनेक वेळा सभा झाल्या, पण आजची सभा या इंदापूर तालुक्यातच काय पण पुणे जिल्ह्याला परिवर्तन करणारी आजची सभा आहे आणि म्हणून बोरीकरांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. आज यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. माझ्या समोर जो फ्लेक्स बोर्ड लावलेला आहे, पत्रकारांना मला सांगायचे जेवढ्यांचे फोटो छापले त्या फ्लेक्स बोर्डवर ते आणि त्याच्यापेक्षा अधिक संख्या म्हणजे शिंदे सर जवळजवळ 200 ते 250 लोकांनी आज आपल्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. टाळ्या वाजवून आपण सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत. वेळेअभावी सगळ्याची नावं घेऊ शकत नाही, पण आमचे सहकारी वैभव देवडे, मधुकर वाघमोडे, सचिन वाघमोडे, बापू लाडगे, सचिन दालपे, अमोल वाघमोडे, नवनाथ कुचेकर, रमेश शिंदे, प्रदीप दालपे, हनुमंत लंबाते, सागर देवडे, गणेश पवार, भैरवनाथ पाणी वापर संस्थेचे लासुर्णेचे चेअरमन आमचे मित्र विशाल जाधव इत्यादी अनेक लोकांनी, म्हणजे आजचा कार्यक्रम म्हणजे वाघाच्या जबड्यातला हा कार्यक्रम आहे. त्या जबड्यामध्ये आता दात राहिलेले नाही संपूर्ण, आणि दात काढायचं काम तुम्ही सर्वांनी केलं म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
शिंदे साहेब, मागच्या एक महिन्यापूर्वी ह्या गावची ग्रामपंचायत निवडणूक झाली आणि सगळी बलाढ्य माणसं एका बाजूला होती आणि सगळी तरुण फाटकी, यांचं काय नाही, बिचारी गरीब माणसं आहेत सगळे. या सगळ्यांनी मिळून एक पॅनल केला आणि फक्त 250 मतांनी सरपंचाचा उमेदवार पडला. 6-7 जागा आपल्या निवडून आल्या. आणि मला शिंदे साहेब आपल्याला सांगायचंय, अजून काय अधिकाऱ्यांकडे लक्ष द्यावं लागणार आहे. एका जागेचा निकाल 2 दिवसांनी दिला, बरोबर आहे का नाही? काउंटिंग झालं, सगळं झालं, ही नवीन पोरांना काय माहिती, सर्टिफिकेट घेऊन यायचं का नाही बाहेर, सर्टिफिकेट आणलं नाही संपूर्ण. आणि मग इथं आल्यावर बघते सर्टिफिकेट कुठे आहे, तोपर्यंत निकाल बदलला, तोपर्यंत डॉक्युमेंट सगळं झालं. रात्री 12 वाजता आम्ही फोन केला, ठीक आहे तुम्ही जरी गैरमार्गाने जरी निवडून आला असला तर ह्या बोरी गावचं जनमत हे आपल्या भारतीय जनता पक्षाच्या बाजूला आहे, हे आपल्याला आता मित्रांनो नाकारून चालणार नाही. आणि म्हणून आज इथं सर्व ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करतो. आता काळजी करू नका. अगदी दुपारपर्यंत ह्यांच्यावर दबाव होता, काय काय लोकांना तर डांबून ठेवलंय, बरोबर आहे का नाही? अरे तुम्ही किती माणसं दाबून ठेवणार आहे, तुम्ही किती माणसावर दबाव आणणार आहे? हा इंदापूर तालुक्यातला मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. तुमच्या आता उलटी गंगा सुरू झालेली आहे. आता बाबा महाराज म्हणाले गोष्ट खरी आहे, सुरू झालेली आहे. आता ह्या इंदापूर तालुक्यातलं परिवर्तन हे आता कोणी अडवू शकणार नाही. 2024 ला बदल घडल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आपणा सर्वांना या ठिकाणी द्यायचा आहे. वैभव भाषणामध्ये म्हणला की शिंदे साहेब माझे मामा आहेत, तुझ्या मागणं मामाचा शब्द काही जायना घडत तिथवर येतो की हा खरा मामा आहे आणि तो कोणता मामा आहे मी काय सांगायची गरज नाही. हा मामा शब्दाचा पक्का आहे, तो मामा कसला आहे मला माहित नाही. हा मामा ठेकेदाराला जवळ करत नाही, तो मामा काय तो मला माहित नाही. हा मामा सत्यानं काम करणारा मामा आहे, तो लवाडीनं काम करणारा मामा आहे. हा मामा कधी जातीवाद करणारा माणूस नाही, समाजा समाजामध्ये कधी भेदभाव करणारा माणूस नाही. तो कोण आहे हे तालुक्याला आता कळलेलं महत्वाचं काम. पहिल्यांदा आमदार झाले म्हणजे सरकार आपलं नाही, माझं कोणी ऐकत नाही. दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर काटा पास झाला तुम्ही. आता तर भाषण असं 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 काय काय असं ना घ्यायची सवय लागली, असं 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 अरे असं करा की, बरोबर आहे का नाही?
आणि आता तर गेले 8-10 दिवस झाला आमच्यावर रोज टीका आहे. आज तुमच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं आता परवा तर नीरा भीमा कारखान्याच्या चेअरमनवरच टीका केली. काय भाषा वापरली? अरे कर्मयोगी कारखाना भावनी काढला, आम्ही चालवतो, आम्ही बघू ना. नीरा भीमा कारखाना आम्ही काढला, 8,000 लोकांचा संसार प्रपंच उभा केला, त्याचं काय करायचं आम्ही बघू ना. जो छत्रपती सहकारी साखर कारखाना जाचकांनी काढला, घोलप, निंबाळकर, चोपडे, बापू, उत्तम कारखाना चालला. आज त्या कारखान्याची अवस्था काय? आम्ही कधी बोललो? आम्ही कधी त्या विषयावर भाषा केली? आज सकाळी पंतप्रधानांच्या बरोबर आमचा वेबिनार झाला ऑनलाईन. परवा अमित शाह साहेब आले होते पुण्याला. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की या देशामधल्या 10,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं काम त्या पोस्टरवर लावलेल्या मोदी साहेबांनी, अमित साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. एका बाजूला भारतीय जनता पक्ष छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा 218 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आम्ही माफ करतो, माळेगावचा 196 कोटीचा इन्कम टॅक्स आम्ही माफ करतो, सोमेश्वरचा 150 कोटीचा इन्कम टॅक्स आम्ही माफ करतो, आणि तुम्ही आमच्या कारखान्याच्या गोडाऊन किपरला रजेवर पाठवता. तुम्ही आमच्या कारखान्याच्या गोडाऊन किपरला म्हणता यांचं वाटप काढू नका. तुम्ही कर्मयोगी छत्रपती साखर कारखान्याची कोंडी करण्याचा प्रयत्न करता. अरे किती जरी कोंडी करण्याचा प्रयत्न केला हर्षवर्धन पाटील हा दबणारा नाही, पण दाबणारा निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, हे मला त्यांना आज या निमित्तानं सांगायचं. ठीक आहे, आमच्या अडचणी असतील कारखान्याच्या काय, पण आज आम्ही नीरा भीमा कर्मयोगी कारखाना कशामुळे काढला बापू? छत्रपतीचा आदर्श ठेवून आम्ही कारखाना काढला. या महाराष्ट्रामधली साखर कारखानदारी विठ्ठलराव विखे पाटील, साहेबराव जाचक अण्णा असतील, या घोलप साहेब असतील, त्या काळामध्ये आम्ही लहान असल्यापासून बघतोय कारखान्याचं वैभव. आज या कारखान्याची अवस्था काय? कोण कारखाना चालवतोय, कोण नामधारी आहे, कोण कोणाच्या शब्दाच्या माध्यमातून काम करतंय? बोलायसारखे अनेक विषय आहेत, पण आज आपल्याला शिंदे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. यावेळी विस्तारानं बोलू आपण, पण आमच्या बाबतीमध्ये चिंता या ठिकाणी करू नका. आज डुप्लिकेटपणा कसा चाललाय बघा. इथं आले की म्हणायचं मी तुमचा आहे, आणि डिकसळ ओलांडलं आणि जामखेड कर्जत राशीनला गेलं की म्हणायचं राम शिंदेला पाडा का, तर तो आपला विरोधक आहे. इथं आले की म्हणायचं मी तुमचा आहे, मग राम शिंदे कोण होते? काय संबंध? इथलं पार्सल तिकडे गेलं आणि तिकडे निवडून आणलं. आता घडणार नाही शिंदे साहेब, तुम्ही ताकद लावा. सारा इंदापूर तालुका तुमच्या मागे आहे, पण कर्जत.
जामखेडमध्ये सुद्धा परिवर्तन करू आणि इंदापूरमध्ये सुद्धा परिवर्तन केल्याशिवाय आपण राहणार. आज शिंदे साहेबांचं काम जवळून बघतोय, एक तळागाळातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पासून आज शिंदे साहेबांनी आपल्या राजकीय कामाला सुरुवात केली. प्राध्यापकाची नोकरी होती, ती नोकरी सोडली. कदाचित आज ते प्रिन्सिपल झाले असते, पण त्यांनी ठरवलं मला या लोकांची सेवा करायची. आणि मग अशा एका चांगल्या माणसाच्या सुद्धा अनाथ माती कालवण्याचं काम कोणी केलं, अशा डुप्लिकेट पॉलिश करायचं आता बंद करा. तसं पाहिलं तर आज इंदापूर तालुक्यामध्ये काय विकास झाला हो 8.5 वर्षामध्ये? खरं सांगा, काय विकास झाला? माझं आव्हान आहे किंवा आमने सामने आपण डिबेट करू शकतो. हा मुद्द्याने बोलू आपण, टीका करायची नाही आपल्याला, मुद्द्याने बोलू आपण. 8.5 वर्षामध्ये 1 एकर तरी नवीन सिंचनाचं क्षेत्र ओलिताखाली आलंय का सांगा? मी म्हणेल ते ऐकायला तयार आहे. या 8.5 वर्षामध्ये संसरकडचं पाणी आपल्याला मिळालं का? संसरकड बुजला, 36 कोटी रुपये खर्च केले तुमच्याच नेत्यांनी केलता. तुमच्या नेत्यांनी केलेला संसरकट मध्ये सुद्धा या 8.5 वर्षामध्ये एक थेंब पाणी संसरच्या जोड कालव्याला मिळालं नाही. पण मी मंत्री असताना मी जबाबदारीने सांगू इच्छितो, दरवर्षी आम्ही 1.5 ते 1.75 TMC पाणी खडकवासलामधलं या खालच्या गावांना देण्याच्या संदर्भातला निर्णय आपण करत होतो. आज बोरी गाव बापूंनी उल्लेख केला, या गावामध्ये 4000 एकर द्राक्षाच्या बाग आहे. या गावामध्ये बाहेरची माणसं रोजगार म्हणून 4000 माणसं या गावामध्ये काम करतायत. या गावाचं वार्षिक उत्पन्न जर बघितलं आपण, हे अतिशय प्रगत गाव आहे. इस्रायलची शेती, परदेशातली मधली शेती, एक्सपोर्ट या गावामधून मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आम्ही मंत्री असताना कधी कोणाचं सायफनला हात लावला नाही, कधी कोणाच्या पाणी परवानगीला आम्ही विरोध केला नाही. शेकडो लोकांनी कॅनलच्या बाजूला विहिरी पाडल्या, कधी आम्ही त्यांना अडवलं नाही. शेवटी शेतकरी आहे, त्याला पाणी दिलं पाहिजे, त्याला वीज दिली पाहिजे आणि अडवणुकीचं राजकारण केलं नाही. आमची 20 वर्षाची मंत्रिपदाची कारकीर्द एका बाजूला आणि तुमची 2.5 वर्षाची कारकीर्द एका बाजूला. काढा पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड काढा, कुणावर किती खोटे केसेस झाल्या, कुणावर किती अन्याय झाला, कुणावर बोगस केसेस किती दाखल झाल्या, हे कुठे फेडणार आहे पाप सगळं संपलं. आणि म्हणून स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं हे आता लोकांना कळलेलं आहे. आज या तालुक्यामध्ये ज्यावेळेस ते आमदार होते सरकार आपलं होतं, मग पालकमंत्री बापट साहेबाला भेटायचं, रात्री अपरात्री जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटायचं, शिंदे साहेबांना भेटायचं. काळजी करू नका बरं का, मी 2019 तुमच्या इथे येतो बरं का थोडं. असं करत करत त्यांनाही बनवलं. आम्ही त्यांना सांगायचो, अहो मला माहिती म्हणलं त्याची झेप कुठपर्यंत आहे. पण त्यावेळेस म्हणायचं सरकार आमचं नाही, मी काय करू. 19ला मंत्री झाले, परत म्हणले मला मंत्रिमंडळातलं कळतच नाही तर माझं कोण ऐकतोय म्हणलं. पुन्हा मंत्रीपद गेलं तर आता म्हणतात ह्यांनी माझं मंत्रीपद घालवलं, मी कशाला घालवतो? तुमच्या सरकारमधले 40 आमदार निघून गेले, तुम्हाला कळलं नाही, आम्ही कशाला घालवतोय सांगा. आणि म्हणून एकनाथ शिंदे सरकार एक वाघ भेटला, त्यांनी महाविकास आघाडीला गुडघ्यावर आणण्याचं काम केलं. आज एकनाथ शिंदेचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आपण अभिनंदन करू. परवा त्यांना शिवसेनेचं नाव मिळालं, चिन्ह मिळालं. आणि काय काळजी करू नका, कोर्टात केस चाललेले, सगळं नियमाप्रमाणे आहे, काय चुकीचं नाही. हे भासवतात आता सरकार पडणार आहे, हे भासवतात आता निवडणुका येणार, हे भासवतात की शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार काय जास्त काळ टिकणार नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका. आता तुमची चिंता बघा, 3-3 पोस्टर लागायला लागले भावी मुख्यमंत्री म्हणून संपवला. बापू उद्या अजून एक पोस्टर लागेल परत संपवला. ही असली पद्धत आमच्याकडे नाहीये. आणि म्हणून मला सर्वांना या ठिकाणी सांगायचे, आपल्याला बदल करावा लागणार आहे, आपल्याला विकासाकरता बदल करावा लागणार आहे, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आपल्याला बदल करावा लागणार आहे. नव्या पिढीला दोन हाताला काम देण्याकरता बदल करावा लागणार आहे. आणि म्हणून आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर या आज इंदापूर तालुक्यामध्ये सांगा बरं, 8.5 वर्षामध्ये एक तरी संस्था काढली का? मला आव्हान आहे, या 8.5 वर्षामध्ये एक तरी हायस्कूल काढले का? का गरज नाही तालुक्याला हायस्कूलची? तालुक्याला गरज नाही सहकारी संस्थांची? या 8 वर्षामध्ये MIDC मध्ये एक तरी प्रकल्प आणलाय का? उलट प्रकल्प बंद पडायला लागले. कुणामुळं? तर ह्यांच्या हस्तक्षेपामुळं. यांचे जे बगल बच्चे आहेत ना, आता एक काम असतं शिंदे साहेब 100 रुपयाचं, ते खाली खाली येत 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 ते 60 रुपयावर येतो संपलं.
आता 100 रुपयाचं काम उद्या जर एका गावातल्या त्यांच्या विचाराच्या कंत्राटाला जर मिळालं, एजन्सी एकाच्या नावावर, टेंडर दुसऱ्याच्या नावावर, वर्क ऑर्डर तिसऱ्याच्या नावावर आणि काम करणारा चौथाच असतो. सांगतो तुम्हाला, रस्ता पुढे होतोय, मागणं हाताने डांबर उकरतोय. सांगतो ही वस्तू तिथे मी सांगत नाही, कुठल्याही गावात जावा तुम्ही, हा पालखी मार्गाच्या कामाचा दर्जा बघा, उद्धट पासून बावड्यापर्यंतच्या बीकेपीएलच्या रस्त्याचा दर्जा बघा आणि ह्यांनी मंजूर केलेल्या कामाचा रस्त्याचा दर्जा बघा. हे काय चाललंय हे काय तालुक्यातल्या लोकांना समजत नाही. आज जिल्हा परिषद मध्ये गेलं तिथे एक टोळी निर्माण झाली, बरोबर आहे का नाही? खोटं आहे साहेब? टेंडर ओपन करायचं म्हणलं तो कुठल्या तरी एका पीएचा फोन येतो. तुम्ही त्या लांडग्याची एक गोष्ट सांगितली, लबाड लांडग्याची सांगतो, कळलं तुम्हाला मला काय म्हणायचं सांगतो. या पद्धतीने जर काम चाललं असेल आणि म्हणून ही सगळी तरुण मुलं, अहो हे बोरीच काय, आता प्रत्येक गावामध्ये हे लोन पसरलंय. आता अध्यक्षजी तुम्हाला इथं मुक्कामच करावं एवढे प्रवेश होतील अशी परिस्थिती आता. खरंच अशी वस्तुस्थिती आहे. म्हणजे लोकांना हे नको वाटायला लागले, आता अजीर्ण झालं. कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते सांगतो, सगळ्या मर्यादा वलटून आता या संदर्भातलं या तालुक्यामध्ये मित्रांनो काम चाललेलं आहे. आज महिलांसाठी एक प्रकल्प झाला नाही, MIDC मध्ये एक उद्योग आला नाही, आरोग्य सुविधाच्या बाबतीत जर झालं तर परवा ग्रामीण रुग्णालयाचा एक डॉक्टर माझ्याकडे आला, त्या डॉक्टरचं नाव आहे चोरमले. ते म्हणला, साहेब मी इतक्या वर्ष नोकरी केली पण असली गलथान अवस्था मी काय पाहिली नव्हती. आज या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आपण तर या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आज कुठेही कुठल्याही प्रकारचं काम मित्रांनो ह्या लोकांच्या माध्यमातून जात आहे. नवीन विषय आता आलाय पुढं, तो म्हणजे इंदापूरचं पाणी गेलं, इंदापूरचं पाणी गेलं. एक नवीन बातमी आता रोज ऐकतोय. परवा शिंदे साहेब आपले गिरिराज मंत्री साहेब आपले केंद्राचे, ते पंढरपूरला आले आणि पंढरपूरला आल्यानंतर त्यांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणाचा अर्थ ह्या पट्ट्यांनी असा काढलाय की आता इंदापूर तालुक्याचं सगळं पाणी गेलं. आता तुम्हाला पाण्याचा काय अभ्यास आहे? जयंत पाटलांनी पत्र दिलं, सर्वे करा 5 TMC पाण्याच्या बाबतीतलं. हे म्हणले आपल्याला 5 TMC पाणी मिळालं, हत्तीवरून मिरवणूक काढली, साखर वाटली. कुठे गेलं पत्र? म्हणजे पत्र काढणार राष्ट्रवादी पत्राला विरोध करणार राष्ट्रवादी, पत्र रद्द करणार राष्ट्रवादी, त्यावेळी त्यांचं सरकार होतं आणि त्या अख्खा सोलापूर जिल्हा अंगावर घेतला. लाकडी लिंबोडीच्या संदर्भामध्ये मी मंत्री असताना 1 TMC पाणी 2012 ला आपण मंजूर केलं. लाकडीची लिंबोडीची काय माणसं मला पुढे बसलेली दिसत आहेत. आज ती योजना देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर टेंडर काढलं, 335 कोटी रुपयाची योजना आता 8 दिवसामध्ये टेंडर फायनल होणार आहे. आणि ह्या दुष्काळी पट्ट्यातल्या माझ्या माहितीप्रमाणे 10,000 एकराला पाणी हे भारतीय जनता पक्षाचं सरकार देणार आहे, हे मला आपल्या सर्वांना मुद्दा मला त्या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून कुठलंही नियोजन मित्रांनो ह्या लोकांच्या माध्यमातून झालेलं नाही. विषय बरेच आहेत, पण आज प्रमुख पाहुणे आल्यात, आपण तर रोज बोलत असतो. आज पुरी गावामधल्या अनेक शेतकऱ्यांच्यावर मधल्या काळामध्ये पोलीस केसेस झाल्या, झाल्या का नाही पोलीस केसेस? कुणी केल्या पोलीस केसेस? कोणाच्या सांगण्यावर पोलीस केसेस झाल्या? कारण मी 20 वर्ष मंत्री असताना पण आपलं पाणी चालू होतं, त्यावेळेस केस झाली का? मग आता केसेस कशा झाल्या? हे सगळं जर बघितलं आपण तर फक्त वेळ मारून नेण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून आता सगळा कायापालट आता या इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय आता निश्चितपणानं होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. वैभवजी, आमचे बापूराव, काय काळजी करू नका, तुम्ही आता प्रवेश केलाय भाजपमध्ये, तुम्हाला कशाची भीती आहे मला हीच कळत नाही. काय सांगू, कशाचा दबाव आहे? लोकशाही आहे. अहो, बाबा महाराज कुठं राहतात? हा माणूस घाबरतोय का? तुम्ही तर तरणी बाण पोरं तुम्हाला घाबरताय म्हणजे काय? घाबरू नका, काय भ्यायचे कारण नाही. उद्या तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी हर्षवर्धन पाटील घ्यायला तयार आहे, चिंता करायची काय कारण नाही. पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मला सांगायचंय, तहसीलदारला मी सांगेन, आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलंय, आम्हालाही माहिती सरकार बदललंय, आता डबल इंजिन सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आपलं आहे, दिल्लीत सरकार आपलं आहे. अजिबात चिंता करू नका. आज या भागामध्ये, या तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय पुढे न्यायचा आहे आपल्याला, मत्स्य व्यवसाय पुढे न्यायचा आहे आपल्याला, साखर उद्योग आपल्याला पुढे न्यायचा आहे, हॉर्टिकल्चरचा व्यवसाय पुढे न्यायचा आहे. पेरूची पिकं वाढतायत, डाळिंबाची पिकं वाढतायत, केळीची पिकं वाढतायत. आणि आज बघता बघता इंदापूर तालुका आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचा असेल तर नेतृत्व सुद्धा दूरदृष्टीचं मित्रांनो असलं पाहिजे. असं तात्पुरतं गावागावात भांडणं लावून चालत नाही सांगतो. आज बघा प्रत्येक गावात भांडणं आहेत, आपल्या पक्षात नाही त्यांच्या पक्षातलं सांगतोय मी. सांगतो कुठे जावा तुम्ही, त्यांचीच माणसं खाजगीत काय बोलतात. महारुद्र पाटील काय गेला शिंदे साहेबांच्या गटात सेनेमध्ये गेला, महारुद्र तालुक्याचा अध्यक्ष. दर आठवड्यात त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स असते सांगतो. हा, आता त्यांना काय आम्ही बोलायला लागतोय म्हणजे तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा आता तुमचा विषय, तुमचा खेळ या इंदापूर तालुक्यातला अशी ही बनवा बनवी नाही का पिक्चर होता बघा अशोक सराफचा, ते सचिन पिळगावकर, बनवा बनवी एक वेळ चालती हो, दुसऱ्यांदा तुम्ही काठावर पाहता ना. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना एकच सांगायचंय, आता चिंता करू नका, वेळ बदललेली आहे. आता बोरीकरांना मला एवढंच सांगायचंय की आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. गावाच्या विकासाकरता म्हणून एक भली मोठी यादी आज इथं माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. हे पत्र सुद्धा मी चंद्रकांत दादांना दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे 2 कोटी 4 लाख रुपयाची यादी आहे आणि 2 कोटी 4 लाख रुपयाची यादी बापू तुम्हीच तयार करून दिली. हे जे टेक्निकल एस्टिमेट पण तयार झालेले आहे. आता आचारसंहिता आहे पुण्यातली निवडणूक लागल्यामुळं आणि या अगोदर 70 लाख रुपये आपण मंजूर करून दिलेले आहेत. त्यामुळे ह्या कामांना सुद्धा मंजुरी देण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या गावाकरता, ह्या परिसराकरता विकासाला निधी, जरी मी आज आमदार नाही, मंत्री नाही, न कुठला पदाधिकारी नाही, मी तुमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आहे. पण काळजी करू नका, गेल्या 30 वर्षामध्ये आपण जे पेरलेलं आहे त्या पेरलेल्या ताकदीवर या तालुक्याला राज्य आणि केंद्र सरकारचा वाटेल तेवढा निधी आणून देण्याची जबाबदारी हर्षवर्धन पाटील स्वीकारायला तयार आहे. याबद्दल आपण निश्चिंत राहा, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. त्या सगळ्यांनी प्रवेश केला, भली मोठी यादी आहे प्रवेश करणाऱ्यांची, त्या सगळ्यांचं नाव न घेता सगळ्यांचं अंतःकरणपूर्वक मनापासून स्वागत करतो. आपल्या पक्षात आल्यानंतर नवा जुना हा वाद नसतो बरं का वाक्षे, नवा जुना वाद नसतो आमच्याकडे कधी. सगळ्यांना सांगतो मी, हा जो पक्षामध्ये येऊन काम करेल त्या सगळ्यांनी मिळून आपल्याला पक्षाची ताकद वाढवायची आहे. हा पक्ष कुठल्या समाजाचा नाही, हा पक्ष कुठल्या गटाचा नाही, हा पक्ष कुठल्या पुढाऱ्याचा नाही, हा पक्ष सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणार हा पक्ष आहे. आणि म्हणून या पक्षाकरता जे जे म्हणून इथं बसलेले आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, पुढे बसलेले कार्यकर्ते आहेत, अजिबात चिंता करू नका. आमच्याकडून सगळ्याला समानतेची वागणूक, सगळ्याला बरोबर घेऊन जाण्याचं काम आणि सगळ्याला सन्मानानं या पक्षामध्ये वागवण्याचं काम जिल्हाध्यक्ष असतील, शिंदे साहेब असतील, आम्ही सर्वजण निश्चितपणानं करू, एवढंच आव्हान देतो. आणि एक उत्तम कार्यक्रम केला याबद्दल आमच्या युवकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शिंदे साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.